नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. आज आपलं लेक्चर क्रमांक 6. तर आज आपण 6 मध्ये बघूया की 1857चा उठाव कसा झाला होता, कुठे झाला होता आणि आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे मुद्दे कोणते कोणते आहेत की जे आपल्याला ध्यानात ठेवायचे आहेत. sarlseva असो, MPSC असो की कुठलीही एक्झाम असो ज्यामध्ये इतिहास हा विषय येते त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर बघा, 1857च्या पूर्वी सुद्धा आपण इतिहास बघितलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर तो सुद्धा ऑडिओ स्वरूपात आपण अपलोड केलेला आहे, तो सुद्धा बघा. याच्यामध्ये आपण मुसलमानांचं आगमन कसं झालं, सुलतानशाही कशी आली, मुघलशाही कशी आली, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांचं साम्राज्य कसं होतं, छत्रपती संभाजी महाराज, शाहू महाराज, तसेच पेशवाई कशी आली, सोबतच आधुनिक भारताचा इतिहास बघितला आपण. त्यामध्ये प्लासीची लढाई, बक्सारचं युद्ध, ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील आधुनिक भारतामध्ये त्यासुद्धा बघितलेल्या आपण. जसे की इंग्रज, फ्रेंच, डच, पोर्तुगीज यांचं आगमन भारतात कसं झालं ते सुद्धा आपण शॉर्टकटमध्ये बघितलेलं आहे. तर आज आपल्याला मुद्दा बघायचा आहे तो म्हणजे 1857चा उठाव. बघा, 1857चा उठाव हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. याच्यावरती डेफिनेटली प्रत्येक एक्झाममध्ये प्रश्न राहतोच. मग हा प्रश्न कशा प्रकारे येईल ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सोबतच 1857चा जो उठाव झाला हा उठाव डायरेक्ट झाला असेल का, तर नाही, त्याच्या पूर्वी सुद्धा काही उठाव झालेले आहेत, ते उठाव सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. म्हणून सुरुवातीला आपण बघू मोजके काही उठाव की जे भारताच्या इतर ठिकाणी झाले आणि कुठून पासून कुठपर्यंत चालले ते सुद्धा बघू. तर बघा, आपल्याला माहीत असायला पाहिजे की संन्याशांनी उठाव केला होता बंगाल आणि बिहारमध्ये जवळपास 1763 पासून तर 1800 पर्यंत हा उठाव चालला होता. त्यानंतर चुवारांनी सुद्धा उठाव केला होता बंगालमध्ये 1765 पासून तर 1832 पर्यंत हा उठाव चालला. त्यानंतर खासी उठाव झाला होता आसाम मेघालयमध्ये 1829 पासून तर 1832 पर्यंत. कुफी उठाव जर बघितला तर टिपेरा मणिपूरमध्ये झाला होता 1829 ते 1850. त्यानंतर मुंडा उठाव रांची, हजारीबाग, मानभूम 1831 पासून तर 1837 पर्यंत. हे वर्ष जरी ध्यानात नाही राहिलं तरी चालेल, परंतु उठावाचा जो प्रदेश होता हे ध्यानात असणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा प्रश्न बऱ्याचदा आलेला आहे. संथाळ यांनी उठाव कुठे केला होता, तर बिहारमध्ये 1835 पासून तर 1856 पर्यंत चालला होता. त्यानंतर खोंड उठाव जर बघितला तर ओरिसा, सध्याचं ओडिसा, त्यानंतर हा कधी झाला 1836 पासून तर 1856 पर्यंत चालला. मोपला उठाव जर बघितला तर मलबार म्हणजे जे केरळ आहे, केरळमध्ये 1836 पासून 1854 पर्यंत. नागा उठाव नागालँडमध्ये झाला होता 1849ला. भिल्ल व कोळी उठाव झाला होता महाराष्ट्रात. हा प्रश्न बऱ्याचदा सरळ सेवेमध्ये आला. भिल्ल व कोळी रामोश यांचा उठाव कुठे झाला होता, तर महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर रामोशांचा उठाव सुद्धा महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर छत्रपती प्रताप सिंगांचा उठाव जर बघितला तर यांनी सातारा येथे 1840ला केला होता. त्यानंतर गडकऱ्यांनी उठाव केला होता कोल्हापूरमध्ये 1841ला. खालचे जे आहेत सरळ सेवेसाठी महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या एक्झामसाठी महत्त्वाचे मुद्दे आहेत. भिल्ल व कोळी यांनी महाराष्ट्रामध्ये, रामोश यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये, छत्रपती प्रताप सिंगांचा उठाव सातारा येथे झाला होता, गडकरी यांचा उठाव कोल्हापूर येथे झाला होता.
आता याच्यानंतर जर बघितलं आपण तर महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे 1857चा उठाव. मग 1857च्या उठावाला काही कारणे असतील, जसे की दूरगामी कारणे म्हणजे खूप दिवसापासून चालत आले कारणे आणि तत्कालीन कारणे. तर सुरुवातीला आपण उठावाचं कारण बघू. बघा, सर्वात पहिलं कारण जर बघितलं उठावाचं तर आर्थिक कारण आहे. याविषयी जर तुम्हाला लेक्चर स्वरूपात जर व्हिडिओ हा लागत असेल 1857चा उठाव, तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये इतिहास या फोल्डरमध्ये जायचं, तिथं भरपूर सारे लेक्चर अवेलेबल आहे. हा फक्त ऑडिओ फॉर्मॅटमध्ये आहे, तिथं मी समजून सुद्धा सांगितलेलं आहे. बघा, उठावाचं कारण पहिलं कारण बघायचं आपल्याला ते म्हणजे आर्थिक कारण. मग आर्थिक कारणामध्ये जर बघितलं तर इंग्रजांनी सुरू केलेल्या नव्या महसूल पद्धती शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती खालावली. बघा, इंग्रजांनी वेगवेगळ्या महसूल पद्धती सुरू केल्या होत्या, जसे की रयतवारी, त्यानंतर महालवारी, त्यानंतर अजून जर बघितलं आपण तर बऱ्याचशा आपण बघितलेल्या आहेत, जसे की कायमधारा पद्धत आहे, त्यानंतर अनेक बाकीच्या पद्धतीसुद्धा बघितलेल्या आहेत आपण. त्या सर्वच पद्धती याच्यामुळे काय झालं होतं, शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती खालावली होती. त्यानंतर इंग्रजांच्या व्यापारी धोरणामुळे भारतीय उद्योगधंद्यातील अनेक कामगार बेरोजगार झाले होते, कारण की याचं औद्योगिक धोरण वेगळं होतं. त्यांच्या मनात इंग्रजांविरुद्ध एक वेगळीच भावना बळावली होती. सोबत जी संस्थाने त्यांनी ताब्यात घेतली तेथील सैनिक सुद्धा बेकार झाले होते, कारण की या सैनिकांना रोजगार नव्हता. त्यानंतर हे झाली आर्थिक कारण, एकदम शॉर्टमध्ये सांगितलं मी. आर्थिक कारणांमध्ये जर गेलो तर खूप काही सांगायचं आहे. जसं की भारतामध्ये जर बघितलं तर या इंग्रजांच्या पूर्वी कसं एक घेवाणदेवांची पद्धत चालू असायची. म्हणजे मी तुम्हाला काही समजा मी शेतकरी असेल तर मी तुम्हाला ज्वारी वगैरे देईन, तुम्ही समजा न्हावी असाल तर तुम्ही काय करसाल, कटिंग वगैरे करून देसाल. अशा प्रकारची जी पद्धत होती घेवाणदेवांची अशी चालत होती, परंतु हे तर बंद झाली होती. परंतु हे बंद तर झाली, परंतु नंतर इंग्रज आल्यानंतर इंग्रजांनी प्रशासन आपल्या हाती घेतलं होतं. या प्रशासन हाती घेतल्यानंतर या शेतकऱ्यांची असो, सामान्य माणसाची असो, सैनिकांची असो, यांची सर्वांची आर्थिक फरफट होत होती. मग आर्थिक फरफट होत असल्यामुळे काय झालं की यांच्या मनामध्ये इंग्रजांच्या विरुद्ध एक वेगळी भावना निर्माण झाली. मग ती वेगळी भावना म्हणजे काय, असंतोषाची भावना निर्माण झाली. मग आता हे झालं एक काय कारण, फक्त आर्थिक कारण सांगितलं आपण, एकदम डिटेलमध्ये नाही सांगितलं परंतु व्यवस्थित सांगितलं. नंतर जर बघितलं आपण तर सामाजिक कारण. मग सामाजिक कारणामध्ये जर गेलो आपण तर सामाजिक जुन्या चालीरीती व परंपरा यात हस्तक्षेप इंग्रजांनी सुरू केला होता. जसे की सतीबंदीचा कायदा केला होता, विधवा विवाह विषयक कायदे केले होते, म्हणजे वेगवेगळे कायदे केले होते. यामुळे काय झालं, आता ॲक्च्युली हे कायदे तर चांगलेच होते, परंतु येथील लोकांना काय वाटत होतं की हे आपल्या समाजामध्ये ढवळाढवळ करत आहे, आपल्या संस्कृतीसोबत ढवळाढवळ करत आहे, असं त्यांच्या त्यावेळेस भावना झाली होती. नंतर याच्यामध्ये जर बघितलं आपण तर यामुळे काय झालं, परकीय राजकीय सरकार आपली जीवन पद्धती बदलत आहे असं ह्या लोकांचा समज झाला होता. कारण की इंग्रजांनी वेगवेगळ्या सुधारणा करायला सुरुवात केली होती, तर या लोकांना असं वाटलं की हे आपल्या जीवन पद्धती बदलून पाहत आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट, यांनी काय केलं होतं, मिशनरी लोकसुद्धा सोडले होते, म्हणजे त्यांच्या धर्माचा प्रसारसुद्धा सुरू केला होता. या सर्व गोष्टी ज्या सामाजिक गोष्टी आहेत यासुद्धा या 1857च्या उठावाला कारणीभूत होत्या.
त्यानंतर राजकीय कारण बघू. बघा आता 1857 पासून इंग्रजांनी अनेक भारतीय राज्ये नष्ट केली होती. त्यानंतर 1848 ते 1856 या काळात डलहौसीने अनेक संस्थानं खालसा केली होती. त्यानंतर सातारा सीन, झाशी सीन, नागपूर सीन येथील वेगवेगळी संस्थानं जे होते हे दत्तक वारसा नामंजूर करून खालसा केली होती. त्यानंतर संस्थानिकांचे तनखे सुद्धा बंद केले होते. यामुळे या लोकांमध्ये काय, हे जे संस्थानिक होते या लोकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला होता. त्यानंतर एक महत्त्वाचं कारण <clears throat> ते म्हणजे हिंदी सैनिकांचा असंतोष. आता हिंदी सैनिकांचा असंतोष जर बघितला आपण तर हिंदी सैनिकांना इंग्रज अधिकारी तुच्छतेने वागवत होते. सैन्यात सुभेदारापेक्षा उच्च पद त्यांना दिले जात नसे. सोबतच गोऱ्या सैनिकांपेक्षा यांचा पगार सुद्धा कमी असायचा. सुरुवातीला दिले जाणारे भत्तेही हळूहळू बंद केले. त्यानंतर हिंदू सैनिकांना गंध लावण्यास तर मुस्लिम सैनिकांना दाढी वाढवण्यास नकार दिला होता. त्यानंतर हिंदी सैनिकांमध्ये आणि मुस्लिम सैनिकांमध्ये सुद्धा एक असंतोष निर्माण झाला होता. परंतु हे सुद्धा एक कारण आहे, परंतु कोणतीही गोष्ट होण्यासाठी एक तत्कालीन कारण लागत असते. मग तत्कालीन कारण जर बघितलं आपण तर तत्कालीन कारण बघा, इंग्रजांनी 1856 साली काय केलं, हिंदी सैनिकांच्या हाती लांब पल्ल्याच्या एनफिल्ड नावाच्या बंदुका दिल्या. आता त्यात वापरण्याचे नवीन काडतुसं दिली. मग काडतुसावरील आवरण काय करायचं होतं, दाताने तोडावं लागत होतं. मग त्या काडतुसात काय केलं होतं, इंग्रजांनी गाई व डुकराची चरबी लावलेली होती. मग अशी बाब काय केली होती, या पूर्ण छावणीमध्ये पसरलेली होती. म्हणजे हे जे सैनिक होते या सैनिकांमध्ये पसरलेली होती की आपल्याला हे काडतूस आता दातानं तोडावं लागणार आहे आणि या काडतुसाला काय गायची चरबी आणि डुकराची चरबी लावलेली आहे. आता एक सामाजिक दृष्टिकोनातून जर बघितलं आपण तर हिंदू जे होते या हिंदूंसाठी गाय काय होती, पवित्र होती. त्यामुळे ते गायीच्या त्या चरबीला शिवू शकत नव्हते. सोबतच जर मुस्लिम लोकांचा विचार केला, मुस्लिम सैनिकांचा, तर त्यांच्यासाठी हे डुक्कर जे होतं हे निषिद्ध होतं. त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा ते अपवित्र होतं. त्यामुळेच काय झालं, हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही सैनिकांमध्ये काय झाला, असंतोष निर्माण झाला. त्यामुळे त्यांच्या भावनिक जे धार्मिक भावना होत्या या दुखावल्या गेल्या. यामुळे काय त्यांच्यामध्ये एक प्रकारचा असंतोष निर्माण झाला. मग यातूनच काय झालं, उठावाला प्रारंभ झाला. तो कसा झाला, तर मंगल पांडेने मेजर हुसेनवर गोळी झाडली. कधी, तर बराकपूरच्या छावणीमध्ये 29 मार्च 1857ला. आणि काय झालं, 29 मार्चला त्यांनी गोळी झाडली आणि सोबतच त्याला काय केलं, कमीत कमी फक्त 9 दिवसामध्ये, 9 नाही 8 दिवसामध्ये 8 एप्रिल 1857ला त्याला काय केलं, फाशी देण्यात आली. कोणाला, मंगल पांडेला. त्यामुळे काय, उठावाची नियोजित तारीख 31 मे 1857 होती, परंतु या सर्व गोष्टी झाल्यामुळे काय झाले, 10 मे 1857 रोजीच म्हणजे 20-21 दिवस काय उठावाला सुरुवात झाली मिरत येथून. मग प्रश्न विचारू शकतो आपल्याला, उठावाची नियोजित तारीख काय होती, तर 31 मे 1857. आणि दुसरा प्रश्न हा येऊ शकते की मंगल पांडेला फाशी कधी दिली, तर 8 एप्रिल 1857. तिसरा प्रश्न हा येऊ शकतो की उठावाला सुरुवात कधी झाली, तर 10 मे 1857 रोजी. कुठून झाली, तर मिरत येथून झाली. त्यानंतर 1857च्या उठावाची जर प्रमुख केंद्र बघितलं तर ते दिल्ली होतं. त्यानंतर हिंदी सैनिकांचा दिल्लीवर ताबा होता. 11 मे 1857ला त्यांनी ताबा घेतला. कोणी? हिंदी सैनिकांनी. त्यानंतर 1857च्या उठावामध्ये क्रांतिकारकांची घोषणा चलो दिल्ली ही होती. त्यानंतर 1857चा उठाव गव्हर्नर जनरल लॉर्ड कॅनिंगच्या काळात घडला होता. हा सुद्धा महत्त्वाचा टॉप पॉईंट आहे. 1857चा उठाव गव्हर्नर जनरल लॉर्ड कॅनिंगच्या काळात घडला. त्यानंतर यावेळी दिल्लीचा कमिशनर सायमन फ्रेजर हा होता. झाशी व ग्वाल्हेर इंग्रजांनी जिंकले 20 जून 1858ला. इंग्रजांनी दिल्ली परत मिळवली 20 सप्टेंबर 1857ला. हा प्रश्न येऊ शकतो की इंग्रजांनी दिल्लीवर परत ताबा कधी मिळवला, तर 20 सप्टेंबर 1857ला. त्यानंतर बहादूर शाह बादशाह म्हणून घोषित केलं होतं त्यांनी 12 मे 1857ला. तात्या टोपे जे होते यांना फाशी दिली होती 18 एप्रिल 1859ला. त्यानंतर मंगल पांडे हा 34 NCL तुकडीतील सैनिक होता. त्यानंतर उठावाची निशाणी व प्रतीक जर बघितलं तर लाल कमळाचे फूल होते. त्यानंतर 1857च्या उठावातील मुख्य केंद्र जर बघितलं तर विठूर, कानपूर हे होतं. त्यानंतर मिरतमध्ये काडतुसे वापरण्यास सैनिकांनी नकार दिला आणि 24 एप्रिल 1857ला ही गोष्ट झाली होती. त्यानंतर उठावाच्या अपयशाची जर कारणे बघितली, आता हा उठावाची एक जनरल समरी मी तुम्हाला सांगितली. आता उठावाचे अपयश, आता हे उठाव तुम्हाला माहितच आहे की हा अपयशी झाला होता. मग या अपयशी होण्याची मागची कारणे नेमकं काय होती, तर बघा उठावाच्या अपयशाची कारणे जर बघितली तर उठावामध्ये एकसूत्रता नव्हती. कारण की असे बॅच बॅचमध्ये उठाव होते, म्हणजे कुठे झाशीला होता, कुठे कानपूरला होता, कुठे महाराष्ट्रात होता, कुठे दिल्लीला होता, कुठे बिहारला, कुठे झारखंडला, म्हणजे असे वेगवेगळ्या ठिकाणी होते. एक सूत्रता त्याला नव्हती. त्यानंतर उठावकर्ते जे होते यांच्याजवळ पुरेशी शस्त्रास्त्रे सुद्धा नव्हती. त्यानंतर उठावाची नियोजित तारीख 31 मे होती, परंतु नियोजनापूर्वीच म्हणजे 10 मेलाच उठावाला सुरुवात झाली होती. त्यानंतर उठावाचे लोण उत्तर भारतातच पसरले होते, बाकी ठिकाणी शांतता होती. म्हणजे दक्षिण भारताचा जर विचार केला तर तिथं शांतता होती. हा जो उठाव चालू होता हा फक्त उत्तर भारतामध्ये चालू होता. ब्रिटिशांकडे एककेंद्री नेतृत्व होते, परंतु या उठाववाल्यांकडे एककेंद्री नेतृत्व नव्हते. त्यांच्याकडे अनुभवी सेनानी होते, यांच्याकडे अनुभवी सेनानी नव्हते. त्यानंतर दळणवळणाचा जो ताबा होता हा इंग्रजांच्या हाती होता. आता उठावाचे काहीतरी परिणाम झाले असतील शॉर्टकटमध्ये, ते सुद्धा बघू आपण. आता उठावाचा परिणाम हा झाला की राणीचा जाहीरनाम्यानुसार कंपनीची सत्ता 1858 मध्ये संपुष्टात आली. बघा, जी कंपनी ईस्ट इंडिया कंपनी भारतात राज्य करत होती, व्यापार करत होती, व्यापार करता करता त्यांनी आपलं राज्य हातात घेतलं, म्हणजे प्रशासन सुरू केलं. त्या ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता जी होती म्हणजे राणीच्या जाहीरनाम्यानुसार काय झाली, 1858 मध्ये संपुष्टात आली. तर बघा, कंपनीची सत्ता ब्रिटिश पार्लमेंटने आपल्या हाती घेतली. त्यानंतर सरकारी नोकऱ्या देताना गुणवत्ता हाच निकष राहील असे जाहीर केले. भारतीयांच्या धार्मिक बाबतीत सरकार हस्तक्षेप करणार नाही असे आश्वासन दिले. कोणतेही संस्थान खालसा केले जाणार नाही असे आश्वासन सुद्धा मिळाले. लष्कराची पुनर्रचना करण्यात आली. लॉर्ड स्टॅनले हे भारताचे पहिले भारत मंत्री बनले. त्यानंतर लॉर्ड कॅनिंग हा पहिला व्हाईसरॉय बनला. त्यानंतर मोगल सत्तेचा शेवट झाला व इंग्रजांची भारतावरील पकड मजबूत झाली. त्यानंतर धोरणात्मक बदल स्वीकारले.
फोडा आणि राज्य करा या नीतीचा वापर करून भारतावर साम्राज्य जास्तीत जास्त दृढ करण्यावर त्यांनी भर दिला. बघा, ही झाली एक जनरल गोष्ट परिणामाची. परंतु आपल्याला sarlseva असो, कोणतीही एक्झाम असो, त्यामध्ये MPSC सारखी परीक्षा असो, त्यामध्ये एक प्रश्न वारंवार विचारला जातो, तो म्हणजे उठाव, त्या उठावाचं केंद्र आणि तिथं नेतृत्व कोणी केलं होतं. एकदम शॉर्टमध्ये समरी वाईज मी सांगतो तुम्हाला. बघा, दिल्लीला जर बघितलं तर दिल्लीला उठावाचं नेतृत्व बहादूर शाह जफर याच्याकडे होतं, परंतु हा कठपुतली होता, म्हणजे फक्त नावापुरताच याच्याकडे नेतृत्व होतं. परंतु खरं जर मैदानावर बघितलं तर बख्त खान याच्याकडे हे नेतृत्व होतं आणि त्यांच्या विरुद्ध इंग्रज सेनानी जर बघितला तर जनरल निकोल्सन हा होता. त्यानंतर कानपूर येथे नानासाहेब आणि तात्या टोपे यांनी नेतृत्व केलं, तर त्यांच्या विरुद्ध इंग्रज सेनानी होते कॅम्पबेल व हॅवलॉक. त्यानंतर लखनौ येथे बेगम हजरत महल यांनी नेतृत्व केलं, तर हेनरी लॉरेन्स कॅम्पबेल हे त्यांच्या विरुद्ध लढत होते. त्यानंतर झाशी येथे झाशीची राणी जे म्हणतो आपण त्याला राणी लक्ष्मीबाई यांनी नेतृत्व केलं, तर सर ह्यू रोज यांच्या विरुद्ध होते. त्यानंतर बरेली येथे खान बहादूर खान त्यांच्या विरुद्ध हडसन हे इंग्रज अधिकारी होते. त्यानंतर अलाहाबाद येथे लियाकत अली होते, तर त्यांच्या विरुद्ध कर्नल नील होते. त्यानंतर फैजाबाद जर बघितलं तर मौलवी अहमदुल्ला होते, तर जनरल रेनर्ड हेनरी लॉरेन्स हे त्यांच्या विरुद्ध होते. त्यानंतर जगदीशपूर जर बघितलं तर इथं कुंवर सिंग आणि अमर सिंग जे आहेत हे होते, त्यांच्या विरुद्ध विल्यम टेलर आयर होते. त्यानंतर खानदेश हा प्रश्न आलेला आहे बऱ्याचदा. खानदेशात नेतृत्व केलं होतं खर्जा सिंग यांनी. त्यानंतर कोल्हापूरचं नेतृत्व चिमाभाऊ साहेब यांनी केलं होतं. त्यानंतर फतेपूरचं अझीमुल्ला खान यांनी केलं होतं. त्यानंतर साताऱ्याचं नेतृत्व केलं होतं रंगो बापूजी यांनी. तर हे नेतृत्व अतिशय महत्त्वाचे आहे. त्यातले मी सांगतो तुम्हाला, यातलं सातारा सुद्धा परीक्षेत आलेला आहे. अलीकडच्या महिला व बालविकासमध्ये कोल्हापूर आलेला आहे, खानदेश आलेला आहे, लखनौ आलेला आहे, झाशी आलेला आहे, बरेली आलेला आहे, कानपूर सुद्धा आलेला आहे, दिल्ली सुद्धा आलेला आहे. म्हणजे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये हे वेगवेगळे प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्यानंतर 1857च्या उठावासंबंधीचे काही प्रसिद्ध उद्गार आहेत, जसे की 1857चा उठाव म्हणजे भारताचे पहिले स्वातंत्र्य समर होय असं विदास सावरकर या इतिहासकार यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर शिपायांची भाऊगर्दी होय असं नरफाटक म्हणतात. ही राष्ट्रीय चळवळ मुळीच नव्हती असं डॉक्टर RC Mujumdar असे म्हणतात. हा सुसूत्र नियोजनातून झाला नव्हता असे मौलाना आझाद म्हणतात. त्यानंतर हिंदूंनी ख्रिश्चनांविरुद्ध केलेले हे बंड होते असे डॉक्टर सुरेंद्रनाथ सेन म्हणतात. त्यानंतर भारतीय जनतेतील असंतोषाचा हा स्फोट होता असे रियातकार देसाई असे म्हणतात. हे उत्तरेकडील बंड आहे असे डॉक्टर ईश्वरी प्रसाद असे म्हणतात. त्यानंतर सुसंस्कृतपणा व रानटीपणा यांच्यातील झगडा होय असं TR हलसम म्हणतात. त्यानंतर हे केवळ सैनिकांचे बंड नव्हते असे संतोष कुमार रे असे म्हणतात. त्यानंतर संपूर्णतः देशाभिमानरहित सैनिकांचा उठाव होता असं जॉन सी लॉरेन्स म्हणतात. निर्बळ बंगाल आर्मीतील हिंदुस्थानी शिपायांचे बंड होते असे जनरल कॅम्पबेल असे म्हणतो. त्यानंतर राष्ट्रीय उठाव होता असे डिझायर अली म्हणतो. त्यानंतर इंग्रजांविरुद्ध हिंदू व मुसलमानांचे षडयंत्र असं ऑट्रम व टेलर असे म्हणतात. यानंतर काय झालं, 1857 नंतर काँग्रेसची स्थापना झाली. त्यानंतर त्याच्याविषयी थोडक्यात माहिती आपण घेऊ, कारण की आपलं लेक्चर मग थोडंसं वाढणार आहे. हा लेक्चर वाढण्यासाठी आपण काय म्हणजे 16 मिनिटांमध्ये पुरेशी माहिती नाही, कारण की आपल्याला पूर्ण इतिहास कव्हर करायचा आहे. हा झाल्यानंतर आपल्याला प्राचीन इतिहासामध्ये सुद्धा जायचं आहे, कारण की आपण मध्ययुगीन इतिहासापासूनच सुरू झालेला आहे, म्हणजे इसवी सन 712 पासूनच सुरू झालेला आहे. म्हणजे मोहम्मद बिन कासिम ज्यावेळेस भारतामध्ये आला होता इसवी सन 712 मध्ये, तेव्हापासून आपण बघितलेला, आता आपण पोहोचलो 1857 पर्यंत. मग आपल्याला कुठपर्यंत पोहोचायचं आहे तर 1947 च्या नंतरही म्हणजे 1950 पर्यंत, म्हणजे आज तागयत म्हटलं तरी काही हरकत नाही. हे झाल्यानंतर पुन्हा आपल्याला काय प्राचीन भारतामध्ये जायचं आहे, प्राचीन भारताला बघायचं आहे. हडप्पा संस्कृती असो, मोहेंजोदाडो असो, त्यानंतर तथागत गौतम बुद्ध असो, महावीर असो, वैदिक संस्कृती असो, वेगवेगळ्या संस्कृती आपल्याला अभ्यासायच्या आहे. सोबतच वेगवेगळ्या राजे आहेत, जसं की बिंदुसार आहेत, कनिष्क आहेत, सम्राट अशोक आहेत, मौर्य साम्राज्य आहे, त्यानंतर बदाम आपले काय म्हणतो त्याला चालुक्य आहे, चालुक्य घराणे आहे, राष्ट्रकूट घराणे, असे वेगवेगळे आपल्याला त्या प्राचीन इतिहासात सुद्धा जायचं आहे. म्हणून आपण काय करू, याला थोडंसं लांब करू, म्हणजे लांबू या लेक्चरला. आता बघा, आता पुढे आपण बघू काँग्रेसची स्थापना व प्रभाव कसा झाला. याच्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. काँग्रेसची स्थापना कधी झाली व कोणी केली, याच्यावर डेफिनेटली प्रश्न येतो, sarlseva येतोच. आणि MPSC रेफरन्ससाठी सुद्धा तुम्हाला माहीत असायला पाहिजे. बघा आता काँग्रेसची स्थापना व प्रभाव. काँग्रेस या शब्दाचा उगम अमेरिकेत झाला. निवृत्त सनदी अधिकारी ॲलन हुम याने 1885 मध्ये राष्ट्रीय सभेची अर्थात राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केली. सेम लाईन हे महत्वाची आहे. A.O. Hume यांनी 1885 मध्ये राष्ट्रीय सभेची अर्थात राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केली आहे. त्यानंतर मुंबई येथे गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशालेच्या सभागृहात 28 डिसेंबर 1885 ला काँग्रेसचे पहिले अधिवेशन भरले. काँग्रेसचे 1885चे पहिले अधिवेशन पुणे येथे नियोजित होते, परंतु पुण्यात कॉलऱ्याची साथ चालू असल्याने अधिवेशन मुंबईत भरवले गेले. त्यानंतर हे जे होतं हे पहिलं अधिवेशन झालं. पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष उमेशचंद्र बॅनर्जी होते. तर पहिल्या अधिवेशनामध्ये देशभरातून 72 प्रतिनिधी हजर होते फक्त. राष्ट्रीय सभेचे दुसरे अधिवेशन 1886, हा पहिले अधिवेशन पुण्याला नियोजित होते, परंतु पुण्याला कॉलराची साथ असल्यामुळे ते मुंबईला तेजपाल या शाळेमध्ये घेतण्यात आले. काय तेजपाल संस्कृत पाठशालेमध्ये कधी, तर डिसेंबरमध्ये, कधी 28 डिसेंबर 1885 ला. त्यानंतर नंतर 10 वर्षानंतर म्हणजे 1895 ला जवळपास I think 1895ला सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांच्या अध्यक्षतेखाली पुण्याला मग झालं होतं. 10 वर्षे लागले पुण्याला हे काँग्रेसचं अधिवेशन यायला. तर बघा, या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष ध्यानात ठेवायचे उमेशचंद्र बॅनर्जी. पहिल्या अधिवेशनाला देशभरातून फक्त 72 प्रतिनिधी हजर होते. त्यानंतर राष्ट्रीय सभेचे दुसरे अधिवेशन 1886 साली दादाभाई नौरोजी यांच्या अध्यक्षतेखाली कलकत्ता येथे भरले होते. या अधिवेशनामध्ये देशभरातून 436 प्रतिनिधी होते. बघा, 72 मधून 436 गेले. त्यानंतर 1888 मध्ये इंग्लंडमधील अँटी कॉर्न लीग या चळवळीप्रमाणे भारतीयांनी चळवळ उभारावी असं ह्यूम यांनी मत मांडलं होतं. त्यानंतर 1888 साली राष्ट्रसभेची ब्रिटिश समिती नियुक्त करण्यात आली. त्यांच्या वतीने इंडिया हे मासिक चालवले जात असे. 1882 मध्ये दादाभाई नौरोजी हे क्वीन्स मेरी मतदारसंघातून इंग्लंडच्या हाऊस ऑफ कॉमन्सवर निवडून गेलेले पहिले हिंदी सदस्य ठरले. बघा, भारतातला माणूस इंग्लंडच्या कॉमन्सवर, हाऊस ऑफ इंग्लंडचा हाऊस ऑफ कॉमन्स असते त्याच्यावर निवडून आले होते. त्यानंतर 1892 मध्ये कौन्सिल कायदा करून भारतीयांना काही सुधारणा दिल्या गेल्या. शासकीय खर्चाची पाहणी व चौकशी करण्यासाठी 1895ला वेल्बी कमिशन नेमले गेले. त्यानंतर वेगवेगळे अधिवेशन आहेत. एवढे अधिवेशन आपल्याला बघायचे नाही, त्यातले महत्त्वाचे अधिवेशन त्याच्यात काहीतरी हायलाईट आहेत ते आपण बघू. ते पहिले हायलाईट म्हणजे काँग्रेसचं पहिलं अधिवेशन 1885ला मुंबई येथे, त्याचे अध्यक्ष होते उमेशचंद्र बॅनर्जी. त्यानंतर काँग्रेसचे पहिले ख्रिश्चन अध्यक्ष उमेशचंद्र बॅनर्जीच 1885ला मुंबईलाच. काँग्रेसचे पहिले पारसी अध्यक्ष दादाभाई नौरोजी 1886 कलकत्ताला हे दुसरं अधिवेशन होतं. त्यानंतर काँग्रेसचे दुसरे अध्यक्ष जर बघितले तर दादाभाई नौरोजीच 1886ला कलकत्त्याला झालं होतं. काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष बदरुद्दीन तय्यबजी होते, 1887ला हे झालं होतं मद्रास येथे. त्यानंतर काँग्रेसचं तिसरं अध्यक्ष जर बघितले तर बदरुद्दीन तय्यबजीच हे होते. त्यानंतर काँग्रेसचे पहिले युरोपियन अध्यक्ष जॉर्ज युल हे होते, 1888ला अलाहाबाद येथे हे झालं होतं. त्यानंतर काँग्रेसचे दुसरे युरोपियन अध्यक्ष विल्यम वेडनबर्ग होते. त्यानंतर काँग्रेसचे पहिले हिंदू अध्यक्ष जर बघितलं तर पी आनंद चार्लू हे 1891ला नागपूर येथील झालेल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. काँग्रेसचे पहिले महाराष्ट्रीयन अध्यक्ष, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा, काँग्रेसचे पहिले महाराष्ट्रीयन अध्यक्ष कोण? बघा, पुढे आपल्याला बघायचं आहे. पुढे काय बघितलं होतं आपण? महाराष्ट्राचे, काँग्रेसचे पहिले महाराष्ट्रीयन अध्यक्ष तर ते आहे सर नारायण गणेश चंदावरकर. काय? सर नारायण गणेश चंदावरकर 1900 साली झालं होतं हे लाहोर येथे. हे महत्त्वाचा टॉपिक आहे. काँग्रेसच्या पहिले महाराष्ट्रीयन अध्यक्ष कोण? तर सर नारायण गणेश चंदावरकर 1900 मध्ये झालेलं हे अधिवेशन लाहोर येथे झालं होतं. त्यानंतर काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष ॲनी बेझंट 1917ला कलकत्ता येथे झाले होते. काँग्रेसच्या दुसऱ्या महिला अध्यक्ष तर सरोजिनी नायडू 1925 कानपूर. आणि हे सरोजिनी नायडू हे भारताच्या महिला होत्या, म्हणजे मूळ भारताच्या.
म्हणजे भारतीय वंशाच्या पहिल्या महिला म्हणू शकतो आपण त्याला. त्यानंतर काँग्रेसच्या तिसऱ्या महिला अध्यक्ष नेली सेनगुप्ता 1933ला हे झालं होतं अधिवेशन कलकत्त्याला. काँग्रेसच्या चौथ्या महिला इंदिरा गांधी 1959 नागपूर. त्यानंतर काँग्रेसचे सर्वात तरुण अध्यक्ष जर बघितलं तर मौलाना आझाद होते, 35व्या वर्षी हे अध्यक्ष झाले होते. त्यानंतर 1923 साली दिल्ली येथे विशेष अधिवेशन भरलं होते, तिथं हे अध्यक्ष होते. त्यानंतर काँग्रेसचे गांधीजी एकदाच अध्यक्ष झाले होते, हे महत्त्वाची गोष्ट आहे. 1924ला जे बेळगावला अधिवेशन झालं होतं काँग्रेसचं, तर तिथं अध्यक्ष होते महात्मा गांधी. हा टॉपिक महत्त्वाचा आहे. महात्मा गांधी हे एक वेळच अध्यक्ष होते, कधी? 1924ला हे अधिवेशन कुठे झालं होतं? बेळगाव येथे. त्यानंतर हे जे आपले राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन आहेत, या अधिवेशनामध्ये स्वातंत्र्य पूर्व काळात सर्वात जास्त वेळा जर अध्यक्ष असतील तर ते होते मौलाना आझाद. आणि एक वेळाही काँग्रेसचे अध्यक्षपद भूषवले नाही ते व्यक्ती म्हणजे लोकमान्य टिळक. काँग्रेसचे एकदाही अध्यक्ष नव्हते ते. त्यानंतर पंडित मोतीलाल नेहरू काँग्रेसचे पहिल्यांदा अध्यक्ष बनले ते 1919ला अमृतसर येथे भरलेल्या अधिवेशनात. त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू काँग्रेसचे पहिल्यांदा अध्यक्ष बनले 1929 लाहोर काँग्रेस अधिवेशन. काँग्रेसच्या सर्वात जास्त काळ अध्यक्ष जर बघितलं तर 19 वर्ष 1998 ते 2017 पर्यंत ते आहेत सोनिया गांधी. त्यानंतर स्वातंत्र्यानंतर राष्ट्रीय काँग्रेस एक राजकीय पक्ष म्हणून कार्यरत होता. अशा प्रकारे काँग्रेसचे अधिवेशन आहे. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण तर बंगालची फाळणी वगैरे बघायला पाहिजे आपल्याला व वंगभंग चळवळ. तर बघा, लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी करणारा आदेश 19 जुलै 1905 रोजी काढला होता. या आदेशानुसार काय झालं, 16 ऑक्टोबर 1905 रोजी बंगालची प्रत्यक्ष फाळणी अस्तित्वात येणार होती. पण फाळणीचा आदेश जाहीर होतानाच फाळणीविरोधात वंगभंग चळवळीने जोर धरला. यामध्ये जमीनदार, व्यापारी, विद्यार्थी, सामान्य जनता, गरीब स्त्रिया इत्यादी लोक चळवळीत सामील झाले होते. त्यानंतर या चळवळीत सामील झालेल्या बंगाली जनतेला फाळणी बंगालच्या एकतेस व राष्ट्रवादास आव्हान देणारी घटना आहे असे वाटले. बंगालच्या फाळणीची कल्पना विल्यम वार्ड याची होती. त्यानंतर बंगालच्या फाळणीच्या मागे लॉर्ड कर्झनचा हिंदू मुस्लिम यांच्यात फूट पाडणे हा उद्देश होता. त्यानंतर वंगभंग चळवळ ही बंगालच्या फाळणी विरोधात सुरू झालेली चळवळ होती. या चळवळीत चतुसूत्री हा जो कार्यक्रम होता तो राबविण्यात आला होता. चतुसूत्री म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, स्वदेशी, बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण व स्वराज्य या तत्वांचा अवलंब करणे म्हणजे चतुसूत्री होय. त्यानंतर वंगभंग चळवळीचे नेतृत्व जर बघितले आपण तर लाल बाल पाल यांनी केले होते. लाल बाल पाल म्हणजे का, लाल बहादूर शास्त्री, बिपिनचंद्र पाल हे माहीत असायला पाहिजे आपल्याला. त्यानंतर 12 डिसेंबर 1191 रोजी लॉर्ड हार्डिंग्सनी दिल्ली येथे भरवलेल्या दरबारात पंचम जॉर्ज यांनी बंगालची फाळणी काय केली होती, रद्द केली. याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत, जसे की होमरूल चळवळ आहे, जालियनवाला बाग हत्याकांड आहे, खिलाफत चळवळ आहे, त्यानंतर चले जाव चळवळ आहे, असहकार चळवळ आहे, खिलाफत चळवळ आहे, अशा बऱ्याचशा चळवळी बघायच्या आहेत. त्यानंतर स्वराज्य पक्षाची कामगिरी आपल्याला बघायची आहे. स्वराज्य पक्ष जो स्थापन झाला होता त्या 1922-23ला, तर ते सुद्धा बघायचं आहे. परंतु व्हिडिओची लेंथ जास्त वाढणार आहे, त्यामुळे आपण इथंच थांबूया. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आता पुढचा व्हिडिओ म्हणजे पुढचा जो ऑडिओ स्वरूपात व्हिडिओ असणार आहे तो आपण उद्या पोस्ट करू. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.